नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ॲप्लिकेशन ऑफ इन्कम. चॅरिटेबल ट्रस्टला त्यांच्या दरवर्षीच्या उत्पन्नाच्या पंच्याऐंशी टक्के खर्च हा कंपल्सरी करावा लागतो आणि उरलेला पंधरा टक्के खर्च हा डीम्ड खर्च झाला आहे असं मानलं जातं. त्याला ॲप्लिकेशन ऑफ इन्कम म्हणतात. म्हणजे तुमच्या ट्रस्टचं उत्पन्न जर एक लाख रुपये असेल तर त्या वर्षामध्ये तुम्हाला पंच्याऐंशी हजार इतका खर्च करावा लागतो. परंतु हा खर्च करताना प्रत्यक्ष जो काही तुम्ही कॅशने आणि चेकनी ज्या खर्चाचं पेमेंट केलेलं आहे तोच खर्च त्या पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पकडला जातो. हे नीट समजून घ्यायला हवं, कारण याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन आहे. समजा तुम्ही ट्रस्टसाठी एखादी वस्तू विकत घेत आहे. समजा तुमच्या ट्रस्टला तुम्ही ए सी विकत घेतले आहे दोन लाखाचे आणि दोन लाखाचं बिल तुमच्याकडं आहे, परंतु त्या दोन लाखापैकी फक्त दीडच लाख तुम्ही एकतीस मार्च पूर्वी पेमेंट केलेला आहे आणि पन्नास हजार पेमेंट हे पुढच्या वर्षामध्ये केलेलं आहे. तर तुम्हाला पंच्याऐंशी टक्के खर्च काढताना फक्त दीडच लाख खर्च हा अलाउड होतो. जो काही प्रत्यक्ष तुम्ही पे केलेला खर्च आहे तो पंच्याऐंशी टक्के खर्च काढताना अलाउड होतो. म्हणजे थोडक्यात जे काही Provision आहे त्या अलाउड होत नाही. समजा एकतीस मार्चला तुम्ही तुमच्या स्टाफची सॅलरीची Provision केलेली आहे, म्हणजे समजा तुमच्या ट्रस्टच्या स्टाफची सॅलरी आहे दोन लाख रुपये, ती तुम्ही खर्चाला डेबिट टाकली आणि पेबल दाखवली, तर ती दिलेली नाही म्हणून तो खर्च तुम्हाला पंच्याऐंशी टक्के रक्कम काढताना अलाउड होत नाही. त्याला ॲक्च्युअल जो खर्च तुम्ही करता तोच अलाउड होतो. ॲप्लिकेशन ऑफ इन्कम जे काही पंच्याऐंशी टक्के आहे त्याला तुम्हाला Provision हे अलाउड होत नाही. त्यामुळे खर्च काढताना ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही समजा एकतीस मार्चला लाईट बिलाची Provision केलेली आहे, पंधरा हजार रुपये तुमचं लाईट बिल आहे, ते तुम्ही खर्चात टाकलेलं आहे, परंतु त्याचं प्रत्यक्षात पेमेंट तुम्ही एप्रिलमध्ये केलेलं आहे, तर तुम्हाला तो लाईट बिलाचा खर्च अलाउड होणार नाही. हा, जेव्हा तुम्ही ते पेमेंट कराल पुढच्या वर्षी तेव्हा मात्र तुम्हाला त्या वर्षात ते अलाउड होईल, Provision केलेल्या वर्षात ते अलाउड होणार नाही. तर हे फार महत्त्वाचं दोन हजार एकवीस नंतर अमेंडमेंट आलेली आहे की जे काही ॲक्च्युली खर्चाचं पेमेंट केलं जातं कॅशने किंवा चेकने किंवा आर टी जी एसने तेवढंच अलाउड होतं, जे पेबल आहे ते अलाउड होत नाही. धन्यवाद.